तुमची भावना काय?
सगळा देश राममय झालेला आहे.
हो, सगळ्यात मुंबईत नाही, संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये उल्हास आहे, जोश आहे, आनंद आहे. आणि जे काम शेकडो वर्षात झालं नाही, करोडो राम भक्तांचं आणि आमच्या इवन बाळासाहेबांचंही स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर बांधावं आणि ते मंदिर आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल लोक आनंदी आहेत, खुश आहेत आणि आनंद व्यक्त करतायत संपूर्ण देशभरात आणि सगळ्यांनाच आनंद आहे. आणि ते त्यामुळे या मॅरेथॉनमध्ये पण त्याचा पूर्ण चैतन्य आणि त्याचं रिफ्लेक्शन इथे आपल्याला पाहायला मिळत होतं.
जल्लोष.
खरं म्हणजे टाटा मुंबई मॅरेथॉन ही 19वी टाटा मुंबई मॅरेथॉन आहे. यामध्ये ॲथलीट तर असतात देश विदेशातले, पण सर्व लोक याच्यामध्ये अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत, दिव्यांगांपर्यंत सर्वजण या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये धावत असतात. खरं म्हणजे एक मुंबईचं आकर्षण आहे. या मुंबईच्या मॅरेथॉनचं वेळ वाट वाट लोक पाहत असतात. ही जगातली 10वी टॉप 10 टाटा मुंबई मॅरेथॉन आहे आणि मुंबईसाठी धावत असते. आज मुंबई 24/7 आहे. मुंबई कधी थांबत नाही, मुंबई धावत असते, मुंबई धावत असते. आणि त्याचं एक सिम्बॉलिक, एक प्रतीक म्हणून एक टाटा मुंबई मॅरेथॉनकडे पाहिलं जातं. हजारो लोक धावक या ठिकाणी सहभागी होतात आणि वेगवेगळे पर्यावरणाचे संदेश त्यांच्या टीममधून दिले जातात. खरं म्हणजे आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज यावर देखील अनेक लोकांनी थीम बनवून आणल्या होत्या आणि त्यामुळे हे मॅरेथॉन एक आगळी वेगळी मॅरेथॉन आहे. मोठ्या प्रमाणावर लोक असताना देखील त्याचं नियोजन अतिशय चोख, उत्तम केल्याबद्दल मी पोलीस प्रशासन आणि आपले सर्व जिल्हा प्रशासन, आपल्या विविध विभागाचे अधिकारी, रेल्वे सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व धावक जे आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, कारण ते याच्यामध्ये धावतात म्हणून याची शोभा वाढते. आणि टाटा मुंबई मॅरेथॉन हे सोशल, जसं ते अगदी सॉल्ट टू स्टील म्हणजे मिठापासून एअरलाईनपर्यंत गेले, परंतु सोशल ॲक्टिव्हिटीज त्यांनी सोडलेले नाहीत. सोशल ॲक्टिव्हिटीजवर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी फोकस केलेला आहे. त्यातलाच एक भाग मुंबईच्या आरोग्यासाठी, मुंबईच्या स्वच्छतेसाठी आणि मुंबईच्या प्रगती आणि मुंबईची युनिटी यासाठी त्यांनी टाटा मुंबई मॅरेथॉनचे आयोजन केले. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.
उद्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना आहे, मात्र तुम्ही जाणार नाहीये, तुम्ही ट्विट केलेलं आहे. नेमकी काय भावना होती उद्या न जाण्याची?
अयोध्या हे आमचं श्रद्धा आणि अस्मितेचा विषय आहे. त्यामुळे आम्ही दोघं तिघं जाऊन दर्शन घेण्याऐवजी आम्ही आमच्या सर्व मंत्रिमंडळाला, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, आमचे अधिकारी, रामभक्त, प्रभू रामचंद्रावर श्रद्धा असणारे सर्वजण या महाराष्ट्राच्या वतीने एकत्रित गेलो तर त्याचा एक वेगळा आनंद आम्हाला मिळेल आणि म्हणून आम्ही तसा निर्णय घेतलेला आहे.
उद्या तुम्ही सोहळा कसा साजरा करणार आहात? हा मग उद्या तुम्ही जात नाही आहात, तुम्ही उद्या कसा हा सोहळा साजरा करणार?
झाला साजरा काल.
कारण उद्या लोढांनी जे बाणगंगाला 25,000 पणत्या लावणार आहेत, तुम्ही कशा
सगळे मुंबईमध्ये काल ठाण्यापासून सुरुवात झाली. संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चैतन्य आहे. प्रत्येक मंदिरामध्ये आमचे लोकप्रतिनिधी मंदिराची स्वच्छता करणार, रामज्योत प्रत्येक ह्याच्यामध्ये दिवे लावणार, घरापासून आणि संपूर्ण मुंबईमध्ये जेवढ्या आपल्या प्रशासकीय इमारती आहेत त्याची रोषणाई करणार आणि स्वच्छ जी मंदिरं आहेत त्यांचा परिसर आहे तो सगळं स्वच्छ करणार. सर्वजण त्याच्यामध्ये त्या मोहिमेत उतरणार. एक मोठा एक जल्लोष खेड्यात, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, जिकडे तिकडे सगळीकडे आपल्याला हेच वातावरण पाहायला मिळेल.
गावात, खेड्यात, सगळ्यात
आपण मॅरेथॉनमध्ये पण ते अनुभवलेलं आहे. धन्यवाद.
बोल.
मुंबई tata Mumbai marathon ये 19th Mumbai marathon है. इसका इंतज़ार सभी लोग करते हैं. यहाँ पर जो धावक है देश विदेश में से भी आते हैं और यहाँ के स्थानिक भी, बच्चे से लेके सीनियर सिटीजन से लेके दिव्यांग तक सभी लोग इसमें आते हैं. अलग अलग मैसेज, अलग अलग थीम बनाकर वो दौड़ते हैं. इस पर पर्यावरण हो या समाज के लिए गुड मैसेज हो, वो देने का काम करते हैं. और निश्चित रूप से दुनिया में एक टॉप 10 में आने वाली ये मैराथन है. इससे मुंबई एक सिंबॉलिक मुंबई का प्रतीक है. मुंबई रुकती नहीं, मुंबई दौड़ती है. और इसलिए वो एक यूनिटी के लिए, मुंबई के डेवलपमेंट के लिए, मुंबई के स्वास्थ्य के लिए, मुंबई क्लीन ग्रीन सिटी हो इसके लिए, पर्यावरण के बचाव के लिए.